नमस्कार. अभिनेत्री nivedita saraf यांनी आजवर मराठी सृष्टीला मोठं मोलाचं योगदान दिलं आहे. वयाच्या पन्नाशी नंतरही त्या मराठी रसिकांचे निखळ मनोरंजन करत आहेत. त्यांना दीर्घ आयुष्य लाभो अशी त्यांच्या असंख्य चाहत्यांची इच्छा आहे. मात्र अशातच त्यांच्याबद्दल एक मोठी वाईट बातमी समोर येत आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, अभिनेत्री nivedita saraf यांचा विलेपार्ले या भागात मध्यरात्री कारचा भीषण अपघात झाला आहे. या अपघातात त्या थोडक्यात बचावल्या गेल्या आहेत. मात्र यात त्यांच्या ड्रायव्हरला किरकोळ मार लागला असून कोणतीही जीवितहानी झालेली नाही. परंतु या अपघातानंतर अभिनेत्री nivedita saraf या चांगल्याच घाबरल्या आहेत. त्यांना धमकी देखील मिळालेली आहे. ही वाईट गोष्ट काही दिवसांपूर्वीच nivedita saraf यांच्यासोबत घडली असून त्या आजही या घटनेतून बाहेर आलेल्या नाहीत. तर तुम्हाला अभिनेत्री nivedita saraf या आवडतात का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.